नवापूरहून माझं पाल्य अ, मोराणे सैनिकी शाळेमध्ये इयत्ता पाचवीला ॲडमिशन घेतलं होतं आणि आम्हाला यावर्षी सहावीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी जेव्हा चौकशी केली, आम्हाला अचानक फोन आला आणि आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही शाळेमध्ये या आणि तुमच्या पाल्याचे अ, शाळेचा दाखला तुम्ही घेऊन जा आणि तुम्हाला पटेल तिथे तुम्ही शाळेमध्ये तुम्ही मुलांना टाकू शकता. आणि आम्ही शाळेवर आम्ही सर्व पालक आलो, पंचवीस तीस पालक आम्ही सर्व शाळेवरती आलो आणि शाळेवरती येऊन आम्ही विचारपूस केली की अ, मुलांना आम्ही का काढावं, तर त्याने आम्हाला सांगितलं की गव्हर्नमेंटचा जी आर आलेला आहे की यावर्षी आदिवासी मुलांना अ, शाळेत ठेवता येणार नाही आणि त्याच्यासाठी अ, तुमच्या मुलांचे दाखले तुम्ही घेऊन जा. आम्ही जी आर मागितल्यावर त्याने आम्हाला जी आर पण दिला नाही आणि नोटीस एखादी आम्हाला नोटीस द्यावं सांगितल्यावर आम्हाला काही नोटीस पण देत नाही आहे आणि फक्त फोनवरती सांगत आहे की तुमच्या मुलाचे दाखले तुम्ही घेऊन जा. आणि त्याच्यासाठी आम्ही आज अ, इथं अ, जिल्हा कलेक्टरवर इथं आम्ही अर्ज करण्यासाठी आलो आहे की आमच्या मुलांना, आमच्या आदिवासी जे मुलं आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे, कारण सहावीमध्ये आता कुठेही आम्हाला ॲडमिशन भेटणार नाही. आमचे ऑलरेडी ज्या ठिकाणी आमचे पाले आहे तिथेच आमच्या मुलांना ॲडमिशन द्यायला पाहिजे शाळेत. धन्यवाद.